नमस्कार मित्रांनो, marathi mahiti khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास यांच्यामार्फत आलेला GR पाहणार आहोत. दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीसचा हा GR आहे. एकात्मिक बालविकास व सेवा योजनेअंतर्गत सर्वसाधारण बाबींकरिता सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील निधी वितरणाबाबतचा हा GR आहे. म्हणजे आता नवीनच आलेला हा GR आहे. तर मित्रांनो, आता आपण या महत्त्वपूर्ण जी आरमध्ये शासन निर्णय काय देण्यात आलेला आहे तर आपण आता तो पाहणार आहोत. तर पहा, शासन निर्णय सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये एकात्मिक बालविकास व सेवा योजनेतील राज्यातील एकूण पंचवीस हजार अंगणवाडी केंद्रामधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यात येत आहे. सदर कार्यक्रमाची देयके अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक दोनमधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक तीन येथे नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक पाचमध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये सात कोटी सात लाख रुपये एवढा निधी आयुक्त महिला व बालविकास पुणे यांना वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर पहा मित्रांनो, येथे आपण पाहू शकता की राज्यातील पंचवीस हजार अंगणवाडी केंद्रातील सेविका व मदतनीस यांना अन्न सुरक्षा व पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यासाठी जो काही खर्च करण्यात येत असतो त्या कार्यक्रमाची देयके अदा करण्यासाठी एकूण सात कोटी सात लाख रुपये एवढा निधी राज्यातील अंगणवाड्यांना वितरित करण्यासाठी खर्च करण्यास येथे मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा जी आरचा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर पुढील नवीन अपडेट माहिती मिळवण्यासाठी आताच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.